शेट तिकडे आहेत, काय बघतायत. चंपा गेली आहे पुढे आणि हा कोपऱ्यातला भात पोचवले. तिकडे भेंडी पण आमची लागली आहेत, पण आता तिकडे गेलो तर काय माहिती आहे गोल्डन धावत येणार. तर धावत यायचा म्हणजे मग सगळं भातावरती पाय दे तुडवत तुडवत जाईल. गोल्डन बघतोय काय. सगळीकडे शेती आहे मस्त. तिकडे ते माड दिसतात, तिथे आमचं घर आहे. काय आलं बबुली? ए बबुली, बबुली बघा कशी. अरे पोरा ते चिखल आहे रे तिकडे. होय. अरे अरे
काय पाठी आहे?
जा घराक जा, जा जा, जाऊ दे जा. तर पाठी लक्षात नाही त्याचो. आता थांबला.
पाठी आहे, पाठी आहे.
बघ तसाच पेवत येता कसं आता. ह्यांका ना जोश म्हणजे गोल्डन असल्यावर ताव पेवत असणार. मग बघ बघ ढकलशील ते का तर तो बाजूक पण होणार नाही. तू का ढकलल्यानंतर तू बाजूक होशील.
जातच ना.
चालली आहेत बघा. आणि हे इकडे हे मारलंय ना, काय ते औषध मारलंय रानावरती, म्हणून ही अशी पायवाटमध्ये तुम्हाला दिसेल. चालली आहेत बघा दोघं.
ते थोडं लेट आहे अजून आपलं भात हे. दिसतं पण त्यांनी.
हे बघ, हे मध्ये आलंय.
ते खेडी टाईप असते. हे का अजून वेळ आहे.
आणि आमची पोचली तेव्हा त्यामध्ये इकडे लावले आणि ते पण कणसं इली आहेत.
ती काय उपयोगाची नाही आता.
ज्वारी का बाजरी काय. ऊन बघा आता किती वाजतंय, किती वाजलेले आता?
9:30.
9:30 वाजताच कडक ऊन लागतंय. इकडे मध्ये कोपरे कोण करत नाही तर रान बघा कसलं आलं ते. सगळी आता त्या झाडलोट करतात लोक. गणपती जवळ येईल.
काय आलं?
माझ्या कोणतरी कोटरे टाकली
ए ते नको तोडू.
खराब पण झालं ते बघ.
ते काळा पडला. हे बघा, हे काय आहे सांगा. ज्वारी आहे का बाजरी आहे?
कसलं आहे
काय माहिती कसले आहे ते, ज्वारी आहे का बाजरी आहे कळत नाही आपल्याला.
त्या पक्षाने अजून असलं काहीतरी आहे ना हे?
वाढली आहे. हो तसंच दिसतंय, पण दाणे दिसतात.
एका दिवसात जाण्याच्यामध्ये बघ.
चला आता गोल्डनला आहे त्या चंप्याक सगळ्यांची घरं माहिती, ती फिरत असतली आहेत. मग ह्याच्या घरात काय काय तयारी चालली आहे. आता ऊन गेलं जरा, गेली तिकडे. गोल्डन असं धावता ना ह्या पायवाटेन.
आलंय. हा हा
त्याची तिका भाऊ गेलास काय रे?
घरात गेलो. हा
गेलो दरवाजाच्या थंय. हाक मारते का भाऊ? नाही
असा
ते आत असतली. चल तिकडे नको.
चिखलात तुरंत जाणार तो.
बघ
बघायचं.
पाय धुचे ते.
ए काय विचार खाली ना राम
तो पाईप तिकडे की नाही, तिकडे जा.
चालू केला
ये ये
तय नाही हय.
तिकडे
ये ये
ये ये
इकडे इकडे चल बस, चल पाच तुझं.
ये. होय तू.
ये.
आधी पाणी पी.
हा ठेवलंय.
पाय दे गोल्डन.
नाही आतमध्ये ठेवलंय.
डी कुठे गेलीस? गोल्डन बाहेर नाही.
ए पाटी.
नाही, मी नाही जागा देणार. केस नाही ओढायचे, मार खाशी. हवा घालतेस काय आमका? तुका आवडची आवडची कोटो ढकलते किती जोरात. नाही, नाही. मध्येच डोके काढशील ना.
चल जा, चल जा.
खोट्या.
तरी नाही येणार तू.
शिडू गो शिडू. कोणाक बघतो रे?
हे पाटी ये. फिरत.
मगाशी काय झालं माहिती, तिकडे कोणतरी फटाके लावले आणि एकदा का दोनदा लावले म्हणून येऊन आहे गोल्डन घरात येऊन बसलेलो.